नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ कोणाला दाखवण्यासाठी नाही. आजचा हा व्हिडिओ आहे स्वतःला आठवण करून देण्यासाठी. कारण रोज सकाळी उठताना आपण सगळेच थोडे थकलेलो असतो, शरीराने नाही, मनाने. डोळे उघडतात आणि पहिला विचार येतो, आज पुन्हा तेच, तेच काम, तेच जबाबदाऱ्या, तेच आयुष्य. पण इथेच आपण चुकतो, कारण प्रत्येक दिवस तोच नसतो, तो फक्त आपल्याला तसाच वाटतो. सकाळची शांतता, घरातला हलका आवाज, चहाचा कप हातात घेताना हे क्षण खूप छोटे वाटतात, पण ह्या क्षणांवर आपलं आयुष्य उभं असतं. आपण मोठ्या गोष्टीची वाट पाहतो, मोठे यश, मोठा बदल, मोठी संधी, पण आयुष्य लहान गोष्टींमध्येच पुढे जातं. घरातले काम करताना मग कधी मन भटकतं, कधी प्रश्न पडतात, मी योग्य करतोय का? मी पुरेसा आहे का? माझं आयुष्य असंच राहणार का? हे प्रश्न येणं कमकुवतपणाचं लक्षण नाही. हे प्रश्न येणं म्हणजे तुम्ही विचार करणारे आहात आणि जो विचार करतो तोच पुढे जातो. खूप लोक म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवा, पण ते सांगत नाहीत तो विश्वास तयार कसा होतो. विश्वास तयार होतो रोज उठल्यावर, काम सुरू केल्यावर, मन नसतानाही पुढे गेल्यावर. प्रेरणा आधी येत नाही, कृती आधी येते आणि मग प्रेरणा तयार होते. आपण सोशल मीडियावर बघतो, लोकांचं आयुष्य खूप सोपं वाटतं. हसणारे चेहरे, यशस्वी कथा, परफेक्ट क्षण, पण पडद्यामागे कोणीच परफेक्ट नसतं. सगळे थकतात, सगळे कधी ना कधी हारतात. फरक इच इतकाच असतो, काही लोक थांबत नाहीत. थकूनही चालणं हेच खऱ्या ताकदीचे लक्षण आहे. दिवस चालू असतो, कामं वाढतात, जबाबदाऱ्या संपत नाहीत. कधी कौतुक मिळत नाही, कधी प्रयत्न दिसत नाहीत, कधी वाटतं आपण सगळं एकटेच करत आहोत. पण लक्षात ठेवा, तुमचं काम, तुमची शिस्त, तुमचा संयम हे सगळं कुठेतरी जमा होत असतं. यश अचानक येत नाही, ते हळूहळू तयार होतं, अगदी शांतपणे. संध्याकाळ होताना शरीर थकलं असतं, मन जड झालेलं असतं, पण तरीही तुम्ही आजचा दिवस पूर्ण केलेला असतो. हे काही कमी नाही. तुम्ही आज हार मानली नाही, तुम्ही आज पळ काढला नाही, तुम्ही आज उठलात आणि पुढे गेलात. हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. खूप लोक मोठी काही स्वप्न करायचं पाहतात, पण आजचा दिवस नीट जगत नाहीत.
भविष्य आजच्या सवयींवर ठरतं. आज थोडं शिकणं, आज थोडा संयम ठेवणं, आज थोडं स्वतःवर काम करणं, हेच उद्याचं आयुष्य घडवतं. तुम्ही परफेक्ट असण्याची गरज नाही, पण प्रामाणिक असणं गरजेचं आहे. स्वतःशी खोटं बोलू नका, स्वतःला कमी लेखू नका आणि स्वतःला थांबवू नका. तुमचा प्रवास तुमच्या गतीने चालेल. इतरांशी तुलना करू नका. काही लोक लवकर पोचतात, काही लोक खोलवर जातात. दोन्ही योग्यच आहेत. रात्री झोपण्याआधी एक प्रश्न स्वतःला विचारा. आज मी थोडा तरी चांगला झालो का? कालपेक्षा थोडा तरी मजबूत झालो का? उत्तर होकारार्थी असेल तर तुम्ही योग्य दिशेने चाललेले आहात. हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही, हा व्हिडिओ उद्याची सुरुवात मजबूत करण्यासाठी आहे. उद्या उठाल आणि पुन्हा प्रयत्न कराल, थोडे जास्त शहाणपणाने, थोडे जास्त धैर्याने. आयुष्य लगेच बदलणार नाही, पण तुम्ही बदलत राहाल आणि एक दिवस आयुष्यालाही बदलावं लागेल. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ, माझे विचार आवडले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.